तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृहात मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू. समाज कल्याण कार्यालयाअंतर्गत ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहासाठी संत भगवान बाबा मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृह गंगाखेड, सोनपेठ व पालम या तीन तालुक्यांच्या ठिकाणी मुली मुलांसाठी तीन व मुलींसाठी तीन अशी एकूण सहा शासकीय वसतिगृहांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी मोफत प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे गरजू व पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींकडून अर्ज आमंत्रित करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने गंगाखेड, सोनपेठ व पालम येथील ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृहामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी मोफत प्रवेशाची संधी उपलब्ध झालेली आहे. सदर शासकीय वसतिगृहामध्ये इयत्ता पाचवी ते पदवी पदव्युत्तर शिक्षण घेणारे ऊसतोड कामगारांच्या मुले मुली पाल्य प्रवेशास पात्र राहतील. शासकीय वसतिगृहात विनामूल्य निवास व भोजनासह शैक्षणिक साहित्य, अभ्यासाकरिता टेबल, खुर्ची, पुस्तके, वह्या व इतर साहित्य ठेवण्यासाठी कपाट, कॉट, गादी, उशी, अंथरूण, पांघरूण, बेडशीट, ब्लँकेट, निर्वाह भत्ता, ग्रंथालय व इंटरनेट वायफाय आदी सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येतात. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीयवरील मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह गंगाखेड येथील अतिरिक्त गृहपाल अमृत मुंडे, पालम येथील रणजित भराडे व सोनपेठ येथील व्ही डी परभणीकर, गीता गुट्टे सहाय्यक आयुक्त यांनी केलेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.